नमस्कार. सध्याला चालू असलेले नवरात्र उत्सवामध्ये सर्व भाविक भक्तांना कळविण्यात येते की नवरात्र उपवास चालू असल्या कारणाने आपल्या लक्ष्मी टाकळी भागातील द्रौपदी राजगुरू, कविता कोकाटे, साधना बनसोडे, अमृता धुरुपे, राणी काळे, संजय काळे या नागरिकांना उपवासाच्या भगरपासून विषबाधा झाली आहे. हे दुर्दैवी गोष्ट आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही डॉक्टर सोमनाथ शिंदे यांच्या डॉक्टर शिंदे हॉस्पिटलला भेट देत रुग्णांशी संवाद साधला व त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली.
नमस्कार, मी संजय देवदास साठे, सरपंच लक्ष्मी टाकळी. टाकळीमधील सर्व नागरिकांना व नवरात्रामध्ये नवरात्रामध्ये जे आई लक्ष्मीदेवीच्या अंबाबाई मातेचे जे भक्त आहेत त्यांना नम्रपणे विनंती करतो की आज डॉक्टर शिंदे हॉस्पिटल या ठिकाणी मला त्यांचा फोन आल्यानंतर शिंदे हॉस्पिटलला मी भेट दिली. भेटीच्या क्षणी तिथल्या पेशंटची चौकशी केली असता तिथं भगरीच्या पिठामधून विषबाधा झाली असं निदर्शनास आलं. त्या हॉस्पिटलचे प्रमुख सन्माननीय सोमनाथ शिंदे, डॉक्टर शिंदे यांच्याशी चर्चा केली. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बोधले यांची चर्चा केली. अस्मिता बागल या डॉक्टरांची चर्चा केली. तरी मी आपणास याद्वारे एवढीच विनंती करतो, सध्या नवरात्रामध्ये प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्तीचे नवरात्र भक्तांचे उपवास आहेत, तर त्या उपवासाच्या दरम्यान आपण जे भगरीचं, शाबूचं, भगरीच्या पिठाचं जे बी उपवासाचे पदार्थ आहेत आपण त्याचं जे सेवन करत आहात ते निवडक पदार्थ निवडून घेऊन त्याचंच सेवन करा. कुठेही स्वस्त मिळते असं अन्नधान्य खरेदी करू नका. खात्री झाल्याशिवाय त्या अन्नधान्याचा वापर करू नका. कारण का आज ज्यावेळेस मी शिंदे हॉस्पिटलला भेट दिली त्यावेळेस तिकडं अंदाजे दहा ते बारा पेशंट पहाटे पाच वाजल्यापासून ते आत्ताच्या रात्रीच्या साडेनऊपर्यंत तिकडं आलेले माझ्या निदर्शनास आलं. मी संबंधित डॉक्टरांची चर्चा केली, आरोग्य विभागाची चर्चा केली, संबंधित जे पेशंट्स होते त्यांच्याबरोबर चर्चा केली. एकंदरीत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर डॉक्टर शिंदेंची चर्चा केल्यानंतर असं निदर्शनास आलं की त्यांना भगरीच्या पिठामधून विषबाधा झालेली आहे. तरी पुनश्च एकदा मी टाकळी सरपंच या नात्याने आपल्या टाकळीमध्ये सर्व ग्रामस्थांना, देवी भक्तांना एवढीच विनंती करतो की भगरीच्या पिठाचं सेवन करत असताना आपण भगरीच्या पिठाचं सेवन न करता आपण बाजारातून भगर आणून आपण ते दळून घेऊन त्याचं सेवन करावं, एवढीच मी विनंती घेतो आणि आपणा सर्वांना नवरात्राच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्राईम न्यूज पश्चिम महाराष्ट्र, प्रकाश इंगोले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.